नुकतेच झिंझिरिया येथील रहिवासी मीता कुमरे यांच्या वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याच्या घटनेची कारवाई सुरू असतानाच पुन्हा एकदा वाघानं एका गुराख्यावर हल्ला करून जखमी केल्याची घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पारशिवनी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी गावातील शेतकरी चंद्रभान इंगडे हे आपल्या साथीदारांसह भागेबाहेरी कालभैरव पेठ जंगलात जनावरे चरण्यासाठी गेले असता दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास गुराख्यावर वाघानं हल्ला केलाय. त्यानंतर सहकारी गुराख्याच्या मदतीनं जखमीला पारशिवनी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. त्यानंतर प्राथमिक उपचार केल्यानंतर जखमीला नागपूरच्या मेडिकल येथे पाठवण्यात आलंय. रामटेक तहसीलदारप्रमाणेच पारशिवनी तहसील अंतर्गत भागी माहेरी, कालभैरव पेठ, परसोडी, कोंडी सावळी, पाला सावळी, बछेरा, नवेगाव खैरी, माहुली आदी ठिकाणी हळूहळू वाघाची दहशत निर्माण होत असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच रामटेक वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.